तर नमस्कार मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा गांगेश्वर मंदिर बुरंबावडे इकडे स्वागत. आणि आता बघा 15 डिसेंबर का आपलो सप्तो हा, तर त्याच्या आधी मंदिराच्या भोवात पूर्ण ब्लॉक बसवूचे होत आणि भरपूर असा काम हा, तर तुमका मी दाखवतोय. आणि ह्या सगळा काम देणगी आणि वर्गणी स्वरूपात होणारा. तर बघा तुमका जसा शक्य होईल तसा तुम्ही देणगी किंवा वर्गणी देऊ शकता, थोडीशी आपल्या गांगेश्वरासाठी मदत करू शकता. चला आता आपण बघूया मंदिराचा तुमका मी कामकाज दाखवूचो प्रयत्न करतोय. चला, माती वगैरे पडली आहे, भरपूर काम करूचा, तुमका दाखवते पुढे. मंदिराभोवर संपूर्ण असे ब्लॉक बसवूचे आहेत. तर आता आपण आधी पहिलं मंदिरात जाऊया.
आणि डोनर मिळून दे सगळ्यांना बुद्धी दी. पुढच्या राज्यात पण पूर्ण करून घे.
आणि आता गारानंतर घालून झाला आणि आता कामाक सुरुवात पण झाली हा. तर बघा आता इकडे ब्लॉक बसवू सुरुवात झाली. हे बघा ब्लॉक आता इकडे लावतोच आहोत.
हे उद्यापासून ये यांच्याबरोबर काम.
तीनशे उद्या असं ऐकलं ना उद्या कामाक
वेगळा लावताय ना.
तर आता सगळे कामाक लागले आहेत. तर हे बघा इकडे अध्यक्ष आमच्या गावचे,
खजिनदार,
एक खजिनदार.
कामाक राहिले. म्हणजे मॉब डिझाईन.
नाही टाकला तिथून लावलेलं डिझाईन टाकला. सांग बस. म्हणजे बोल आता.
डिझाईन बरोबर आहे ना?
तो नंतर बोल.
हां.
डिझाईन त्यांका विचार नको बरोबर आता. जो कामाक राहिलो असतो लवकर झालं असतं रे.
हो.
फावडा जरा बरा वाटता.
चुकलो बरं असं काय?
बदल बदल.
मग बाकी सगळे ह्यानात लावला असते मग उरलेले.
लेवल पण भारी करताय.
राहू दे असे ठेवा, नंतर ते काय काढावेच लागणार.
एक मूर्त म्हणून तुम्हाला एक
कोणतरी इलो ना तर सांगायचं का ह्याचा सुरुवात केली नाही हा.
एक एक बसवा.
ठेवा. बदल, बदल.
ते काय ठेवताय हे
निळा लावूया, लाल लावूया.
हा, तसा.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
लाल येईल ते.
राहू दे, त्यांनी आपलं ते हे लाव.
हो, बस झाले आता.
बस बस झाला.
काय
टाळ्या वाजवा जरा.
हा, टाळी वाजवा.
अध्यक्षांच्या हस्ते आलेले.
अध्यक्ष.
लाव अजून.
हा हा.
मी नत्याक सांगत होतो इथं. नाही नाही, नत्याक सांगितलं तर तू फक्त मला लेवल करून दे, पोरांबरोबर मी पण लावलं.
दादा अजून केला नाही पट्टी मारून.
त्याच्यात फक्त लेवल पाईप लावतो लागतो.
पट्टी मारून मग सगळं नाही ते आहे.
प्लास्टिकचे ठोकळे असतात, ते ठोकळे, हातवडे हातवडे प्लास्टिकचे फायबरचे बाबू.
ते आता पवित्र नाही.
मच्छी जर तुमका बनवूची असतात तर हे घरा त्या मोठा झाड आहे ना त्याच्या बाजू ओपन आहे.
मटण आपल्या इकडे मध्यमध्ये खाऊन नाही घेऊन जायचं नाही.
हा, नाही नाही, बाकी तसं काही इथलं ना पवित्र.
आणि आता सुरुवात तर झाली आहे आणि आता उद्यापासून काम जोरात चालू होणार. इकडे माती वगैरे सगळा पडला आणि इकडे बघा, इकडे झाडं लावायची होत, तर त्यासाठी इकडे जागा ठेवलेली आहे, दगड वगैरे लावून ठेवला नाही. आणि ह्या भागात कडाप्पा लावूचो हा, तर याच्यावरती कडाप्पा ठेवणार. तर असं सगळीकडे हा,
नाही नाही, पाहुणे पण कोणतरी येऊचे होते त्यांचे.
इकडे पण हा झाडांच्या मध्ये कडाप्पा एवढ्या एरियात.
पाऊस दिवस तिकडे राहिले होते, मग वाट बघित नाही राहिले.
हा दगड वगैरे सगळा लावून झाला, आता फक्त कडाप्पा ठेवल्यावर. हा बघ, असं सगळीकडे बसूसाठी कडापे ठेवणार, म्हणजे मस्तपैकी इकडे माणसं बसतील आरामात. आणि भरपूर असे ब्लॉक केले होत मंदिराच्या भोवार पूर्ण ब्लॉक लावूचे होत. इकडे झाडं पण लावला नाही.
बघा इकडे पण भरपूर, इकडे पण झाडं लावची आहेत. आणि मधल्या भागात कडापे असे मस्त इकडे मंदिराच्या भोवार शो येणारा. तर आपला मंदिर ह्या 15 तारखेपर्यंत एकदम जबरदस्त असा सजणारा. इकडचं पूर्ण कडापे येणार आहेत. तर तुमका एक सांगूच राहिला, हय बघा, हय नळ लावचो हा. इकडे नळ लावणार म्हणजे मंदिरात आत जाताना इकडे पाय धुवून आत एंट्री मारायची. इकडे नळ लावले जातील. आणि आता हे एवढे ब्लॉक काढूच लागणार, कारण इकडे नळ लावचे आहेत त्यासाठी इकडे मस्त हातपाय धुवायचे आणि आत मंदिरात एंट्री मारायची. ह्या पण करूचा. आता हे बघा कामगार पण इले,
नाही, ही तुमका त्याच्यात हवी म्हटलात ना मिक्स नाही हो, 6 mm म्हटलेलं आहे मी तुमका. त्याच्यात होती ते आणून टाकले. नाही नाही, ते पावडर मध्ये जरा वापर.
तर इकडे पण ब्लॉक इले होत, हे बघा.
हो मिस्त्री, पलीकडे काय डिझाईन केलंय.
आणि आता इकडेच राहून दिवस रात्र काम करणार आणि ह्या लवकरच ओके करून देणार. इले मी आता मागच्या साईडला इले मंदिराच्या, तर इकडे पण झाडं लावची होत. आता माती तर पडली हा, माती टाकून ते लेवल करणार, मग त्यांचं काम फास्ट एकदम होणार. माती टाकू जरा त्यांना टाईम लागत. आता मी परत येईल त्याच जाग्यावर. तर अशा पद्धतीने सगळीकडे मंदिराच्या भोवार ब्लॉक बसणार आहोत.
येलो आणि रेड हे तुम्ही 50-50% आणलाय.
आता तुम्ही केलंय तिथं तसं.
मग हे 50-50% नाही, तुमका आता विचारलं आपण अजून रेड आणू शकतो एक एक कलरचे सगळे. ते का सांगितले ऑर्डर दिली तर.
होय, आणू शकतो. आता तुम्ही येलो किती ब्रास आणले सध्या इथं टोटली?
येलो म्हणजे कसं माहिती आहे, हे सगळे टोटल आता 48 ब्रास आहेत, 4 गाडी आहेत.
48 ब्रासमध्ये येलो किती आहे?
48 मग 24 ब्रास येलो आणि 24 ब्रास ते 48 ब्रास झाले.
टोटल आपली किती ब्रास आहे इथे?
तो इथे लागतात जवळजवळ 9 किती
हां,
टोटल आपण
91 ब्रास काढला होता.
हां, त्यानुसार ब्रास काढायला पाहिजे.
नाही, 100 ब्रास काढले, 100 ब्रास काढले.
100 ब्रास काढले.
100 ब्रास म्हणजे 75 ब्रास रेड, 25 ब्रास येलो.
12 म्हणजे 24 म्हणजे हे येलो बरोबर झालं,
एक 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 झालाय, येलो झालाय, मग एक ब्रास तर
येलो बरोबर झालं आहे, मग
आता रेडच रेडच लागतील.
लागेल.
रेड लागणार.
रेडच लागलं.
रेड लागतो.
मग त्या पद्धतीने हे बसवायचं असतं. निम्म निम्म म्हणजे असं होत नाही, हे दिसायला छान दिसते.
हे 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 बरं वाटतं ऐकलं असे हे
एक मध्ये येलो दिसणार, बाकी रेड अशी साईडला दिसणार सगळे.
बरोबर. अल्टरनेट पेक्षा हे चांगलं दिसतात ना.
हा.
काय साई?
आणि आता बघा अशा प्रकारे या सगळा असा काम करूचा तर लवकरच पूर्ण होणार तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने. तर तुम्ही ह्यापुढे पण असा सहकार्य करा आणि आपल्या मंदिराक प्रोत्साहन देवा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. ह्यो तुमका व्हिडिओ कसो वाटलो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.